शिरटीत भैरेश्वराची यात्रा कोणी करायची यावरून दंगल, वादावादी, अंगावर धावून जाण्याचा प्रकार. शिरोळ तालुक्यातील शिरटी येथील ग्रामदैवत श्री भैरेश्वराची यात्रा कोणत्या मंडळाने साजरी करायची या विषयावरून गेल्या आठ दिवसांपासून चढाओढ सुरू आहे. यात्रेच्या पार्श्वभूमीवर गावात पोलिसांसमोर बैठकीचं आयोजन केलं होतं. यावेळी प्रमुख दोन गटात दंगल होऊन वादावादी झाली. पोलिसांसमोर एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला. चार मंडळांनी नारळ फोडून देणगी पावतीचा प्रारंभ केला आहे. काही मंडळांनी सांस्कृतिक कार्यक्रम देखील ठरवले आहेत. यामुळे यात्रेच्या विषयाला वेगळं वळण लागलंय. या प्रश्नावर सकारात्मक तोडगा काढण्यासाठी शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांनी शनिवारी सायंकाळी ग्रामस्थांची भैरेश्वर मंदिरासमोर शांततापूर्ण बैठक आयोजित केली होती. बैठकीच्या सुरुवातीस चारही मंडळाच्या प्रमुखांनी यात्रा साजरी करण्याबाबत आपलं मत व्यक्त केलं. यावेळी पोलीस निरीक्षक गायकवाड म्हणाले की तहसीलदार, गटविकास अधिकारी यांच्याशी चर्चा करून दिनांक अठ्ठावीस मार्चपर्यंत योग्य तो निर्णय दिला जाईल. यामध्ये कोणताही भेद न करता सर्वांना समान न्याय दिला जाईल. तोपर्यंत कोणीही देणगी गोळा करू नये. दरम्यान बैठकीवेळी पाटील असणाऱ्या मानकऱ्यांचे मत घ्या असं एका गटानं सुचवलं. यावेळी मुख्य मानकरी कोण या विषयावरून दोन प्रमुख गटात शाब्दिक बाचाबाची होऊन वाद निर्माण झाला. पोलीस निरीक्षकांच्या समोरच एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला. दरम्यान पोलिसांनी वेळीच पोलीस फौजफाटा मागवून गर्दी पांगवली. शिरटी प्रतिनिधी, मराठी S news.
मंडळांना विश्वासात घेऊन प्रशासन याबद्दल अठ्ठावीस मार्चच्या पूर्वी निर्णय. आज इथे या ठिकाणी तुम्ही सगळे आलात तर आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण याच्यामध्ये शांतता ठेवावी. आपण याच्यात सकारात्मक आणि सगळ्या.